श्री गणेशाय नमः। श्री गुरुदेव दत्त। अध्याय अठरावा. गोपीचंद, चंपावती, तिलकचंद. बद्रिकाश्रमाकडे जाताना वाटेत फक्त भिक्षान्न स्वीकारीत गोपीचंद पौलपट्टण नावाच्या नगरात आला. त्याची बहीण चंपावती तेथील राजा तिलकचंद यांची सून. गोपीचंद संन्यासी झाल्याचे वृत्त तेथे आधीच समजले होते. तिच्या सासरची माणसे गोपीचंदाची निंदा करू लागली. गोपीचंद संन्यासी असल्यामुळे तो एका हौदाजवळ विश्रांती घेत बसला. चंपावतीच्या घरी कशाला जायचे असे विचार करून तो तेथेच विश्रांती करत होता. पण चंपावतीच्या दासींनी तिकडे त्याला पाहिले व त्यांनी राजाच्या कानावर ही बातमी टाकली. सासरच्या माणसांनी विचार केला की हा सुनेचा भाऊ गावात भिक्षा मागत फिरेल तर आपली अब्रू जाईल. त्यांनी दासीकडून चंपावतीच्या नावाने आग्रहाने गोपीचंदाला राजवाड्यात बोलावून घेतले. बहिणीचे मन मोडू नका असा निरोप पाठवला. म्हणून तो राजवाड्यात गेला. पण त्या लोकांनी त्याला चंपावतीला भेटू न देता त्याला घोड्याच्या पागेत बसविले व दासदासीकडून तिथेच त्याला जेवायला दिले. संन्यासधर्माप्रमाणे ते प्राप्त अन्न गोपीचंद अपमान न मानता जेवू लागला. कारण संन्यासाला मान अपमान काही नसतं. म्हणून गोपीचंदाने ते अन्न भक्षण केले. तेवढ्या अवधीत दासींनी चंपावतीला बोलावून ते सर्व दाखविले व तुमचा भाऊ ना असा भिकारी का झाला, पहा कसा ओसाल्यासारखा खातोय भिक्षान्न इत्यादी नाना कटू वचने त्या बिचारीला त्यांनी ऐकविली. नणंदांनी व इतरांनीही सुनेचा पानउतारा केला. तेव्हा चंपावतीला ते दुःख अगदीच असह्य झाले व तिने एकटी असताना पोटात खंजीर खुपसून घेऊन आत्महत्या केली. दासींना जेव्हा ती मरून पडलेली दिसली तेव्हा सर्वत्र हाहाकार माजला. भावाच्या दुःखाने चंपावती मेली असे कोणी म्हणे तर कोणी म्हणे हा गोसावडा घरात आला आणि बहिणीच्या मरणाला कारण झाला, हाच प्रवाळ असे लोक बोलू लागली. आणि ही बातमी गोपीचंदाच्या कानावरती आली. ते ऐकून गोपीचंदाला फार दुःख झाले. मीच चंपावतीच्या मरणाला कारणीभूत झालो, ही गोष्ट सर्वांच्या मनात राहील असे त्याच्या मनात आले. पण तो काय करणार? संन्यासी असून शोक करण्याची वेळ त्याच्यावर आली होती. चंपावतीचे प्रेत जाळण्यासाठी लोक निघाले. तोही त्यांच्या बरोबर निघाला. त्याला आपले गुरुजी जालंधरनाथ यांची फार आठवण झाली. ते असते तर चंपावतीला त्यांनी जिवंत केले असते असा विचार त्याच्या मनात आला. तो लोकांना सांगू लागला, माझे गुरु जालंधरनाथ महायोगी आहेत. तुम्ही माझ्या बहिणीचे प्रेत जाळू नका. जरा थांबा, मी हेलापट्टण येथे जाऊन त्यांना आणतो. ते माझ्या बहिणीला नक्की जिवंत करतील. लोकांनी त्याला वेड्यात काढले. ते ऐकताना तेव्हा तो बहिणीच्या चितेवर चढला व म्हणाला, तुम्ही माझे ऐका, नाही तर मलाही इथे जाळून टाका. तिलकचंदाने शेवटी म्हटले, चंपावतीच्या प्रेताचा डावा हात कापून त्याच्याजवळ द्या. जाऊ दे ह्याला, पाहूया तरी गुरुची थोरवी. गोपीचंदाला त्याने म्हटले, तू लवकर ये, तोपर्यंत प्रेत जाळीत नाही. गोपीचंद मनातल्या मनात दुःख करीत व बहिणीचा खंडित हात घेऊन झपाट्याने धावत तिथून निघाला व हेलापट्टणच्या मार्गाने जाऊ लागला. तो नगरात आला तर मोठा घोटाळा होईल हे जाणून जालंधरनाथ प्रेरणास्त्राचा मंत्र जपून वेगाने आले व पाच कोसावरच त्याला वाटेत जालंधरनाथ भेटले. आपल्या बहिणीवर काय प्रसंग आला व माझे गुरु बहिणीला जिवंत करतील अशी प्रतिज्ञा करून आपण कसे निघालो हे सारे गोपीचंदाने त्यांना सांगितले. तेव्हा जालंधर गोपीचंदाला घेऊन वायुवेगाने आकाशातून स्मशानात उतरले. तेथे लोक शोक करीत होते. तेथे लोक शोक करीत होते. तिलकचंद तर चकित झाला. इतक्या लवकर हे गुरु येतील असे त्याला वाटले नव्हते. हा तर मोठा सिद्ध दिसतो असे म्हणत राजा धावला व त्यांच्या पाया पडू लागला. पण त्याच्याकडे लक्ष न देता जालंधराने प्रेताचा तो हात आपल्या हातात धरून संजीवनी मंत्र म्हणत संजीवनी मंत्र म्हटले व भस्म त्या हातावर टाकले आणि चंपावती चल उठून ये असे म्हटले. तो काय नवल, चंपावती चितेवरून उठून तेथे आली. सर्वजण जालंधराचा जय जयकार करू लागले. तो हेलापट्टण येथे जाण्यास निघाला. तेव्हा तिलकचंद त्याला फारच आदराने म्हणू लागला, कृपा करावी, सर्वांनी एकत्र भोजन करावे असा आमचा मानस आहे. अनमान करू नये. ते जालंधराने मान्य केले. चंपावतीलाच स्वयंपाक करण्यास सांगितले. तिच्या पतीसह तिला आपल्याजवळ जेवायला बसविले व दोघांना आपल्या पात्रातील घास भरविले आणि अमरत्व दिले. नंतर जालंधर निघाला. तो तिलकचंद्राला म्हणाला, गोपीचंद बद्रिकाश्रमात आहे. त्याच्या मुलाला राज्यावर बसविले आहे. तेव्हा तू त्याचे रक्षण केले पाहिजे. मीही येथे काही महिने राहणार आहे. नंतर जालंधर काही वर्षांनी कानिपासह पुन्हा बद्रिकाश्रमात गेला. बारा वर्ष गोपीचंद तेथे तप करीत होता. जालंधराने त्याचे तप पूर्ण करून घेतले आणि मंत्र देवतांना बोलावून वरदाने मिळवून दिली व त्याला पूर्ण सिद्ध केले. फलश्रुती. या अठराव्या अध्यायाच्या पठणाने ब्रह्महत्येचा दोष जाईल. कुंभीपाक नरकातून पितर उद्धरतील. हरिओम तत्सत.